तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज काय सकाळी आपण जिमला गेलो नाही, तर आज चाललो आपण संध्याकाळून. तर आज आहे आपला चेस्टचा दिवस. तर चला जिमला. तर आजचा पार्टनर आपला अलग आहे, लकी आणि योगू. सकाळी जेवणा आला म्हणून चाललो आम्ही संध्याकाळी. नाही नाही योगी, अरे लाजू नको.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
तर आता आपण जिम पाशी आलेले आहोत. आता जायचं आपल्याला त्या पायऱ्यानं वरी. चलो. जिममध्ये गेल्या गेल्या मारले आपण मिडल चेस्ट. मिडल चेस्टचे मारले आपण 12-12 रेपिटेशनचे तीन सेट. मिडल चेस्ट झाल्याच्या बाद मारले आपण लोअर चेस्ट. लोअर चेस्टचे बी मारले आपण 12-12 रिपिटेशनचे तीन सेट. मग लोअर चेस्ट झाल्याच्या बाद आपण लगेच आलो अप्पर चेस्टच्या मशीनवर. अप्पर चेस्टच्या मशीनवर मारले आपण याचे बी 12-12 रिपिटेशनचे तीन सेट. अप्पर चेस्टचे तीन सेट झाल्याच्या बाद आपण आलो रस्सी मारायसाठी. ह्याचे बी मारले आपण 12-12 रिपिटेशनचे तीन सेट. चेस्टचा व्यायाम पूर्ण करून आता आलो आपण ट्रायसेपवर. ट्रायसेपवर मारला पहिले आपण झिगझॅग रॉड. याचे बी मारले आपण 12-12 रिपिटेशनचे तीन सेट. मग 7.5चा डंबल घेऊन मारला आपण याचा एक वर्कआउट. याचं काय नाव माहीत नाही आपल्याला. मग डंबल मारल्यावर आपण आलो मशनीवर. मशनीवर मारले आपण रॉडचे तीन सेट, ज्याचेच की 12-12 रिपिटेशनचे तीन सेट. मग ट्रायसेपचा व्यायाम पूर्ण करून मारली आपण मनगटाची मशीन, याने की नसा चांगल्या राहते आपल्या, मजबूत राहते आणि मनगट बी.
तर मित्रांनो, आपल्या आता दोन वर्कआउट पूर्ण झालेले आहे 2 घंट्यात. आता चाललो आपण घराकडे. चलो योगू.
मग आपण घराकडे निघलो होतो गाडीवर. तितक्या योगू म्हणे की माझं स्वेटर राहिलं पेट्रोल पंपावर. मग गेलो आम्ही रिलायन्स पेट्रोल पंपावर योगूचा स्वेटर घ्यायला. तर जिम झाल्यावर आलो आपण योगूच्या पेट्रोल पंपावर. योगू इथं काम करते. योगू विसरला होता स्वेटर, तर आम्ही गेलो चालते चालते स्वेटर.
अरे, कहना क्या चाहते हो?
थंडी पडलेली आहे. योगू आपला रिलायन्स पेट्रोल पंपावर काम करते. तर मित्रांनो, आपण आलो आता घरी आपल्या. तर आता जेवण करू. चला बाय. आजचा ब्लॉग समाप्त. फॉलो केला नसेल तर फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा।